केंद्र सरकारने 15 वर्षाच्या आतील रिक्षांना व अन्य वाहनांना लादण्यात आलेला बेकायदेशीर योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरण विलंब शुल्क प्रतिदिवस 50 रुपये तात्काळ वाहन प्रणालीमधून हटवण्यात यावे यासाठी निवेदन सादर करण्यात आले. हातावर पोट असणाऱ्या रिक्षाचालकांची अवस्था इकडे आड तिकडे विहीर अशी झाली आहे. या नियमाप्रमाणे 1 लाखाची रिक्षा त्या रिक्षास 1,20,000 रुपयेपेक्षा जास्त दंड होत आहे. या परिस्थितीमध्ये रिक्षाचालक आपला व्यवसाय पूर्णपणे ठप्प करून आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. रिक्षा व्यवसाय हा स्थानिक व्यवसाय असून त्याची वेग मर्यादा कमी असते. आसन क्षमता ही फक्त 3 प्रवासी असते व रिक्षा व्यवसायात दिवसातून फक्त 200 ते 500 रुपये असल्याने एवढा दंड भरणे रिक्षाचालकांना शक्य नाही. तरी रिक्षाचालकावरील हा शुल्क माफ करावा यासाठी धरणे आंदोलन करण्यात आलं. याप्रसंगी मोठ्या संख्येने रिक्षाचालक व संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
रिक्षा चालकाला हे शासन ते रिझर्व्ह बँक समजत आहे. त्यांच्या दैनंदिन उत्पन्नातून जेवढी लूट करता येईल तेवढी लूट करायची. रोज नवीन नवीन फंडे या ठिकाणी सरकार शोधत आहे आणि याचाच परिपाक म्हणून आज या ठिकाणी जे 2016ला जो निकाल झाला होता, जो निर्णय झाला होता, त्याची अंमलबजावणी महाराष्ट्राचं परिवहन विभाग करू लागला आणि त्या परिणामी आज अनेक रिक्षा चालकाला लाख लाख रुपये दंडाला, विलंब शुल्काला त्या ठिकाणी सामोरं जावं लागलं. प्रचंड असा असंतोष रिक्षा चालकामध्ये निर्माण झालेला आहे. आजचा हा आंदोलन लाक्षणिक जरी असलं तरी याला एक विशेष असं महत्त्व या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे, कारण कुठल्याही एका संघटनेचं हे आंदोलन नाही, हे आंदोलन रिक्षा चालकाचं आंदोलन आहे. संघटना विरहित या ठिकाणी आंदोलन स्वतःच्या हक्कासाठी रिक्षावाल्यांनी उत्स्फूर्तपणे या आंदोलनात आपला सहभाग नोंदवलेला आहे आणि भविष्यातील आगामी उग्र आंदोलनाची चुणूक या ठिकाणी दाखवून दिलेली आहे.
वाहतूक संघटना संयुक्त महासंघातर्फे आज एक दिवसीय लाक्षणिक उपोषण जे सरकारने, केंद्र सरकारने जे 50 रुपये विलंब पासिंग दंड आकारलेला आहे त्या विरोधात एक दिवसीय लाक्षणिक उपोषण इथं आयोजित करण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील हजारो रिक्षाचालक बांधव इथं उपस्थित आहे. आमची मागणी सरकारतर्फे एकच आहे की जे 2016 साली आपण जे GR काढून रिक्षाचालकांवर भूदंड लावलेला आहे आणि जे दंड जुलमी दंड लावलेला आहे त्या जुलमी दंड त्वरित रद्द करावे, अन्यथा येणारे 10 दिवसात जर आपण हे जुलमी दंड रद्द नाही केलं तर सर्व रिक्षा महाराष्ट्रातील पूर्ण 16 लाख रिक्षा हे रस्त्यावर सोडून आम्ही आमरण उपोषणासाठी बसणार आहे. आमच्यासोबत सर्व संघटना सामील झालेले या आंदोलनामध्ये, का म्हणजे हे सर्व रिक्षा चालकांच्या हितासाठी आंदोलन आहे आणि हे कोणतेही संघटनाचं नसून नसून हे पूर्ण रिक्षा चालकांनी एकत्र येऊन आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनामध्ये आमचे मार्गदर्शक सलीमभाई मुल्ला साहेब आणि अजित
दंड म्हणजे नेमका कसल्या स्वरूपात दंड स्वीकारला?
पासिंग विलंब आकार जे आहे दिवसाला 50 रुपये असं या प्रकारे दंड लागलेला आहे, जेणेकरून आज सोलापुरातील 50 ते 60% रिक्षा असे आहे ज्यांना 10,000 ते 1 लाखपर्यंत दंड बसलेला आहे. तर त्या दंडाविरोधात आम्ही हे केलेले आहे आणि आमचे मार्गदर्शक आमचे मामा अजीज खान साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही हे एक दिवस लक्षण उपोषण केलेलं आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.